नमस्कार, आपणा सर्वांना नवीन वर्ष सुखासमाधानाचे, आनंदाचे, यशाचे, प्रगतीचे व उत्तम आरोग्याचे जावो व आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होत, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मस्त खा आणि मस्त रहा.
तर बघा मैत्रिणींनो, आपल्या रोजच्या जेवणाच्या ताटातला पदार्थ म्हणजेच वरण आणि भात. तर ही वरणसुद्धा करण्याची बऱ्याच जणींची वेगवेगळी पद्धत आहे. तर साधं वरण पण आपण कधीकधी ठेवतो आणि त्याच वरणाला आपण फोडणीसुद्धा देतो. तर फोडणी देण्याची पद्धतही बऱ्याच जणींची वेगवेगळी आहे. पण कसं होतं ना, बऱ्याच जणांना पित्ताचा त्रास असतो. हे तुरीच्या डाळीचं वरण जर केलं तर पित्त होतं असं म्हणतात. तर आपण यामध्ये आमसूल म्हणजे कोकम टाकूनसुद्धा एक इन्ग्रेडियंट टाकलेलं आहे, तर त्याने अगदी छान चवदार असं वरण होतं. चला तर मग हे वरण कसं करायचं ते बघूयात. नमस्कार, मी रेश्मा, या चॅनलमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर पहिल्यांदा मी घेतलेली आहे पाऊण वाटी तुरीची डाळ. तर तुम्ही फक्त तुरीच्या डाळीचं वरण करू शकता किंवा तुरीचं आणि मुगाच्या डाळीचं निम्मं निम्मं घेऊनसुद्धा वरण करू शकता किंवा नुसत्या मुगाच्या डाळीचंसुद्धा वरण करू शकता. तर मी फक्त तुरीची डाळीचं वरण करते आज. तर पाऊण वाटी तुरीची डाळ घेतली, 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कुकरच्या डब्यात टाकलेली आहे ती आणि शिजण्याइतपत पाणी टाकायचं. तर आता आपल्या बोटाचं एक पेर भिजेल इथपर्यंत पाणी टाकायचं आहे, म्हणजे छान असं हे डाळ शिजते आपली. आता कुकरला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात. आता हे वरणाचं जे भांडं आहे डाळीचं ते कुकरला खाली ठेवायचं आणि आपल्याला जे काही शिजवायचं आहे अजून तर ते डबे त्याच्यावर ठेवायचं, म्हणजे ही डाळ छान अशी शिजते. तर 3 ते 4 शिट्ट्या केल्यानंतर आपली डाळ अगदी मस्त शिजते मग. तर आता त्यामध्ये मी टाकणार आहे 2 आमसुलाचे छोटे छोटे तुकडे करून टाकले, तर तुम्ही अख्खे आमसूल टाकले तरीसुद्धा चालतील. आता आपल्याला हा डबा कुकरला लावायचा आहे आणि आता 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर बघा आता आपलं वरण छान असं शिजलेलं आहे. तर डाळ बघा तुम्ही बघू शकताय अतिशय छान शिजलेली आहे आणि आमसुलाचा अर्कसुद्धा त्यामध्ये चांगला उतरला आहे. तर आता आपण रवीच्या साहाय्याने छान असं घोटून घ्यायचं आहे. पण आता बऱ्याच जणांना अगदी चांगली घोटून घेऊन वरण आवडतं डाळ, आणि काहींना थोडीशी त्यामध्ये डाळ थोडीशी दिसली किंवा थोडीशी दाताखाली डाळ आलेली आवडते. तर आता आपण तशीच ठेवणार आहोत, थोडीशी अर्धी कच्ची डाळ ह्या वरणाला छान लागते. तर आता तुम्हाला जसं ठेवायचं आहे तसं तुम्ही ठेवू शकता. तर मी हे बघा थोडीशी डाळ त्यामध्ये ठेवली, हलकंसर आपण घोटून घेतलेली आहे.
आता आपण याला फोडणी द्यायची. तर आता गॅसवरती मी एक भांडं ठेवलं आहे, त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत तेल. तर आता छान मस्त चवीचं असं आपल्याला वरण करायचं आहे म्हटल्यानंतर तेल थोडंसं आपण जास्त टाकूयात. 2-2.5 पळ्या मी हे चमचे तेल टाकते. तेल तापलं की त्यामध्ये टाकायची मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्यायची, मग भरपूर असे जिरे टाकायचे. आता जिरे पण चांगले तडतडले की त्यामध्ये टाकणार आहोत आपण कढीपत्ता. कढीपत्ता आता त्यामध्ये चांगला तळून घ्यायचा आहे आणि हिंग घालायचं आहे. आता हे सगळं आपण तेलामध्ये छान असं तळून घ्यायचं आहे. तर कढीपत्ता चांगला असा कुरकुरीत होईपर्यंत तळायचा आहे आणि भरपूर असा लसूण टाकायचा आहे. आता ह्या वरणाचं मेन इन्ग्रीडियंट म्हणजे लसूण. लसणाचा फ्लेवर, कढीपत्त्याचा फ्लेवर यामध्ये चांगला आला पाहिजे. तर लसूण मी सोलून, भरपूर असा लसूण सोलून बारीक काप केलेले आहेत. आता हा चांगला तळून घ्यायचा आहे, त्यामध्ये अगदी हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत तळायचा आहे. आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी मोठे मोठे तुकडे केलेत, म्हणजे खाताना ते बाजूला काढता येतील. आता हे सगळं आपण तेलामध्ये तळून घ्यायचं आहे, म्हणजेच त्याचा फ्लेवर छान असा वरणामध्ये उतरतो. बघा आता रंग बदलला आहे बघा लसणाचा आणि मिरच्यासुद्धा छान तळल्या गेलेल्या आहेत. आता त्यामध्ये टाकणार आहोत मध्यम आकाराचा चिरलेला मी टोमॅटो. तर आता तोसुद्धा यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. तर आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत चवीपुरतं मीठ. तर जाड मीठ टाकते मी. आता मीठ टाकल्यामुळे काय होणार आहे, टोमॅटो लगेच मऊ होतं. आणि आता तुम्हाला जर टोमॅटो स्मॅश केलेलं आवडत असेल तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने सुद्धा स्मॅश करू शकता, किंवा मग तुम्हाला टोमॅटोच्या फोडी आवडत असतील तर तुम्ही तशाच ठेवू शकता. तर आता बघा मीठ टाकल्यामुळे अगदी टोमॅटो लगेच मऊ होतं. बघा आता चमच्याच्या साहाय्याने सुद्धा लगेच ते स्मॅश होतं आहे. तर आता थोडंसं ते परतून घेऊयात. आता त्यामध्ये हळद घालायची आणि थोडंसं परतून घेऊन त्यात लगेच आपण आता शिजवलेली डाळ टाकायची. अगदी सोपं वरण आहे आणि अतिशय सुंदर चविष्ट आहे हे. तर आपण आता पित्ताचा त्रास होऊ नये म्हणून यामध्ये आपण पहिल्यांदाच कोकम किंवा आमसूल टाकलेला आहे. तर आता टोमॅटो आणि कोकममुळं हे वरण थोडंसं आंबटसर लागतं. आता हे बघा थोडा वेळ आपण उकळी आणून घ्यायची चांगली. तुम्हाला जर जास्त हटून घ्यायचं असेल वरण तरी तुम्ही हटून घेऊ शकता, किंवा थोड्याशा डाळीच्या डाळिंब्या राहिलेल्या आवडत असतील तर तरी तसंच तुम्ही ठेवू शकता. तर आता चांगली एकदा उकळी येऊ द्यायची.
आता महत्त्वाचं सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे आपण घालणार आहोत 1 चमचा गूळ. आता कोकम आणि टोमॅटोला बॅलन्स म्हणजे हा गूळ. म्हणजे या गुळामुळे वरण आपलं गोड होत नाही पण खूप भन्नाट चवीचं बनतं. तुम्ही जर कधी असं केलं नसेल तर एकदा तुम्ही ट्राय करून पहा कसं झालं आणि मला ते कमेंट करून पण तुम्ही सांगा. तर एकदा नक्कीच करा, अगदी मस्त. आता या वरणामध्ये बघा लसणाचा फ्लेवर, दाताखाली लसूण किंवा कढीपत्त्याचा फ्लेवर आलेला त्यामध्ये खूप छान लागतो. कोकम आंबटसर, टोमॅटोचा आणि गूळ, तर या चवीचं वरण हे खूप भन्नाट लागतं. तर आता हे भाताबरोबर पोळीबरोबर आपण खाऊ शकतो. तर आता त्यामध्ये छान असं उकळल्यानंतर आपण बारीक चिरून कोथिंबीर घातलेली आहे आणि छान अशी एकदा उकळी आणून घ्यायची की आपलं झालं असं वरण तयार, भन्नाट चवीचं वरण. तर आता घरामध्ये सुद्धा बघा याचा इतका वास छान सुटला आहे आणि तरीही आपण त्यामध्ये काहीच असे मसाले वगैरे घातलेले नाहीत. अगदी साध्या पद्धतीने रोजच्या जेवणात आपण खाऊ शकू असं वरण आहे, जास्त वेळ पण लागत नाही. तर चला मग आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तुम्ही त्याचं टेक्स्चर बघू शकताय, त्याचा रंग बघा किती छान आला आहे आणि चव तर तुम्हाला केल्याशिवाय कळणारच नाही. त्यामुळे एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि आता हा व्हिडिओ किंवा हे फोडणीचं वरण तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा मस्त गरमागरम भातावरती हे वरण, मस्त अशी साजूक तुपाची धार. तर रोजच्या जेवणात ह्या वरण भाताचा आस्वाद घ्या, एन्जॉय करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन सोप्या सोप्या रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.